सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांच्या शेतीमध्ये सोलर पंप लागावे यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तर PM Kusum योजनेअंतर्गत मोठी कृषी जे काही आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू झालेली आहे व ही योजनाच्या माध्यमातून तुम्ही सर्व जिल्ह्यांमधले जे काही शेतकरी आहेत ते अर्ज करू शकता. तर लाभार्थी जे काही योजनेचे लाभ आहे, तर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा यासाठी जे काही या योजनेचे उद्दिष्ट आहे, ग्रामीण विकासाला चालना, त्यानंतर राज्यातील 36 कोटीची गुंतवणूक या योजनेच्या मार्फत करण्यात आलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना 24 घंटेसुद्धा वीज मिळावी यासाठी जे काही सोलर पंप आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणतीही बाधा न होता दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी जे काही या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तुम्हीसुद्धा अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. त्यानंतर PM किसान योजना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर आजच अर्ज करा. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर कुसुम योजनेसाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत, ते सुद्धा घरी बसल्या तुम्ही तुमचा अर्ज मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. तर ते अर्ज कशा प्रकारे करायचे आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अधिक माहितीसाठी व अशाच अपडेट्ससाठी. Thank you.